ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात सुभेदारांच्या घरी होळीची नवी सकाळ उजाडते. सायली अर्जुनसाठी कॉफी घेऊन येते. अर्जुन सायलीकडे बघतो आणि बघतच राहतो. तो सायलीला म्हणतो, तुम्ही किती सुंदर दिसता, म्हणजे तुमची साडी खूप सुंदर दिसत आहे. हे ऐकून सायलीही गालातल्या गालात हसू लागते. अर्जुन सायलीला कॉफी मागतो. अचानक सायली भानावर येते आणि अर्जुनला विचारते, सर तुम्ही आता गाणं का लावलं? अर्जुन म्हणतो, मी सकाळी सकाळी गाणी का लावेल? सायली विचारते, मग मला कसं काय ऐकू आलं? अर्जुन तिच्या डोक्यावर हात लावतो आणि विचारतो, तुमची तब्येत ठीक नाहीये का? डॉक्टरांना बोलू का मी? सायली म्हणते, नाही मी जाते, मला नैवेद्याचा स्वयंपाक करायचा आहे. जाता जाता अर्जुन सायलीला आवाज देतो आणि म्हणतो, आज खूप छान दिसत आहात तुम्ही. सगळे डायनिंग टेबलवर नाश्त्याला बसतात. सायली आणि कल्पना पोहे आणि उपमा घेऊन येतात. तेव्हा अस्मिता म्हणते, उपमा मम्माने केला असेल आणि पोहे सायलीने, पण पोहे तर कोणीच खाणार नाहीये, मग कशाला घेऊन आलीस ग? अर्जुन म्हणतो, का खाणार नाही कोणी, मी आहे ना, मी खाईल. अर्जुन सायलीला पोहे वाढायला सांगतो. पोहे खाऊन झाल्यावर त्याचं खूप कौतुकही करतो. तेव्हा पूर्णाजी म्हणते, सायली तू केलेले पोहे वाढ मलाही. हे ऐकून सगळे एकमेकांकडे बघत हसू लागतात. पूर्णाजी म्हणते, कल्पना, ज्या घरांची मनं एक असतात ना तिथे चुली वेगवेगळ्या नसतात. आजपासून आपल्याकडे वेगवेगळा स्वयंपाक होणार नाही, आधीसारखी एकच चूल पेटेल. सायली पूर्णाजीला पोहे वाढते. सगळे म्हणतात, आम्ही सायलीने केलेले पोहे खाणार. प्रतापही सायलीला पोहे वाढायला सांगतो. सगळे एकत्र नाश्ता करू लागतात. कल्पना सायलीला म्हणते, होलिका दहनाची पूजा दरवर्षी मी आणि हे करतो, यावर्षी मात्र तू आणि अर्जुनने करायची आहे, कारण आपल्या घरावरचं संकट तुमच्या दोघांमुळे टळलं आहे. महिपतसारख्या राक्षसाला तुम्ही अगदी जाळून टाकलं आहे, त्यामुळे होलिका दहनाच्या पूजेचा मान यावेळी तुमचा. सायली पूजा करण्यास नकार देते. कल्पना तिला म्हणते, मला माहीत आहे पूर्णाईंच्या परवानगीशिवाय तू काहीच करणार नाही. कल्पना पूर्णाजीला विचारते, होलिका दहनाची पूजा अर्जुन आणि सायलीने केली तर चालेल का तुम्हाला? तेव्हा पूर्णाजी म्हणते, तुला जे योग्य वाटेल ते कर, मला तुझं मन मोडायचं नाहीये. अस्मिताला मात्र हे सगळं आवडत नाही. ती या विचारात पडते की सायली मम्मा आणि डॅडच्या नजरेत हिरोईन बनली आहे. हे सगळं हाताबाहेर जाण्याआधी मला तन्वीला सांगितलं पाहिजे. अस्मिता प्रियाला कॉल करते आणि सांगते, पूर्णाजीने सायलीचं खूप कौतुक केलं, तिला साडी गिफ्ट केली, तिच्या हातचं जेवण मिटक्या मारत खाल्लं. प्रियाला हे ऐकून जास्त टेन्शन येतं. ती म्हणते, पूर्णाजी माझी शेवटची आशा होती ग, तिला सायली घरात नको असेल तरच मी अर्जुनची बायको म्हणून तिथे येऊ शकते ना. तिने सायलीला ॲक्सेप्ट केलं तर माझ्या आयुष्याची वाट लागेल. तेव्हा अस्मिता म्हणते, पूर्णाजीने सायलीला सून म्हणून ॲक्सेप्ट केलं नाहीये आणि सायलीला स्पष्टच म्हणाली की तू या घरची सून होऊ शकत नाही, या घरची सून फक्त तन्वी आहे. पण पूर्णाजीचा राग हळूहळू कमी होत चालला आहे आणि सायलीसाठी तिच्या मनात सॉफ्ट कॉर्नर निर्माण होत चालला आहे. अस्मिता म्हणते, तू काही कर ना, रस्त्यावरची डाऊन मार्केट मुलगी नकोय मला या घरात. प्रिया म्हणते, हो मी काहीतरी करते आणि फोन ठेवून देते. रात्रीच्या वेळी सायली होळीच्या पूजेसाठी तयार होत असते. सायलीच्या साडीची पिन मात्र लागत नसते. अर्जुन सायलीकडे बघतच असतो. साडीची पिन लावण्यासाठी तिची चाललेली धडपड तो लांबून पाहत असतो. तेव्हा अर्जुन सायलीला जवळ जाऊन म्हणतो की मी हेल्प करू का? एक मिनिटसाठी सायली काहीच बोलत नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, मी एक काम करतो, मी मम्माला वर बोलवतो. सायली म्हणते, नाही नको, आई पूजेची तयारी करत असतील, अर्धवट सोडून जर वर आल्या तर पूर्णाजी त्यांच्यावर रागवतील. अर्जुन म्हणतो, मीही तुम्हाला वर बोलवायला चालू होतो, कारण मम्मा आणि पूर्णाजीने पूजेसाठी खाली बोलवलं आहे. सायली म्हणते, मी पटकन आवरते, मान पण दुखायला लागली माझी, कारण पदर जड आहे ना, त्यामुळे ती जातच नाहीये पिन त्याच्यामध्ये. तेव्हा अर्जुन म्हणतो, डोळे मिटून मी तुम्हाला पिन लावून देऊ का? अर्जुन डोळे बंद करतो आणि सायलीला साडीमध्ये पिन लावण्यास मदत करतो. सायली विचारात मग्न होते की किती नितळ मनाचे आहेत हे.
मी कितीही जवळ असले तरी तुमचा स्पर्श अगदी स्वच्छ असतो. अचानक अर्जुनला पिन टोचते. सायली घाबरते आणि म्हणते, अशी कशी पिन टोचली, मी पटकन हळद लावू का याला? अर्जुन म्हणतो, एवढं काही झालं नाहीये, माझे डोळे बंद होते म्हणून टोचली पिन, पण आता ठीक आहे, मला अंदाज आला आहे, मी तुम्हाला पिन लावून देऊ शकतो. इतक्यात अस्मिता त्या दोघांना बोलवायला येते. ती अर्जुन आणि सायलीला खूप जवळ पाहते आणि म्हणते, खोलीत यायची पण लाज वाटते मला, स्वतःच्या घरात फिरायची चोरी झाली आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, माझ्या घरात म्हणजे तुझ्या माहेरी असं म्हणायचं का तुला? आणि ही मॅरिड कपलची रूम आहे, इथे येताना नेहमी नॉक करून यायचं. अस्मिता म्हणते, मी तुझ्या रूममध्ये कधीच येत नाही, मला मम्माने पाठवलंय होळीच्या पूजेला तुम्हाला बोलवायला. तुमचा रोमॅन्स संपला ना तर या खाली, नाहीतर चालू द्या दिवाळीपर्यंत. एवढं बोलून अस्मिता निघून जाते. नंतर सायली गजरा केसात माळते तेव्हा अर्जुन तिच्याकडे बघतच म्हणतो, छान दिसत आहात तुम्ही. सगळेजण पूजेसाठी जमतात. अर्जुन आणि सायली होळीची पूजा करून घेतात. सगळेजण होळीला नारळ वाहतात आणि प्रार्थना करतात. जेव्हा अस्मिता होळीला नारळ वाहायला जाते तेव्हा कल्पना तिला थांबवते. पूर्णाई म्हणते, वाहू दे ना तिला पण नारळ. कल्पना म्हणते, हो वाहू दे ना, पण त्याआधी अस्मिताला स्वतःच्या चुकांची कबुली द्यावी लागेल. तिने स्वतःच्या मनाचा खोटेपणा या होळीत दहन करायला हवा, मग तिला नारळ वाहता येईल. अस्मिता म्हणते, मी काय चुका केल्या? तेव्हा कल्पना म्हणते, सायली किडनॅप झाली होती तेव्हा तू तमाशा केलास, तेव्हा तू असं कांगावा केलं की सायली पळून गेली, दागिने तूच लपवलेस पण चोरीचा आळ सायलीवर घेतलास. अस्मिता म्हणते, मम्मा अगं मी नाही, ती तन्वी. तेव्हा कल्पना म्हणते, तन्वी माझी मुलगी नाहीये, तू आहेस. तेव्हा तुझ्यावर जे संस्कार केलेत ना ते वाया जातात, मी नाही बघू शकत. त्यामुळे तुझं प्रायश्चित्त हे असेल की तू सायलीची माफी मागायची. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत सुभेदारांच्या घरी सगळे होळीचा रंग खेळत असताना प्रिया येते आणि अर्जुनला रंग लावते आणि त्याला जबरदस्तीने स्वतःला रंग लावायला सांगते. इतक्या सायली येते आणि प्रियाला म्हणते, तू माझा नवरा आहे, उगाच नको तिकडे रंग उधळण्याचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर तुझं थोबाड मी रंगवेन. हे बोलून सायली प्रियाला जोरात ढकलून देते. प्रिया रंगाच्या ताटावर जाऊन पडते. तर प्रेक्षक हो, तुमच्यावर त्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.